नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पद्मजा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते.
बारीक करून ठेवून.
आज मी बनवणार आहे aloo paratha. चला तर मग बघूया कसं बनवायचं ते. सर्वात आधी गव्हाचं पीठ घ्यायचं चाळून आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. घालून घेतल्यानंतर दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं थोडं अजवाईन घ्यायचं आणि अजवाईन दोन्ही हातावरती घासून घ्यायचं छान आणि घासून घेतल्यानंतर पिठामध्ये टाकून द्यायचं. त्याच्यामुळं काय होतं की पराठ्याला छान चव येते. तर आता इथं मी घालून घेतलो. तर ह्याच्यानंतर थोडंसं तेल घालून घ्यायचं, ह्याच्यामुळं पराठ्याला छान मऊपणा येतो. तर आता हे तेल आणि पीठ दोन्ही मिक्स करून घ्यायचं, छान असं घासून मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत ह्याचा छान उंडा बनत नाही. तर आता इथं बघा ह्याचा छान उंडा बनत आहे. तर आता ह्यामध्ये मी थोडं थोडं पाणी ओतून हे पीठ मळून घेतो. तर आता हे छान असं पीठ मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून घेऊन. जास्त घटसुद्धा मळायचं नाही आणि जास्त पातळसुद्धा मळायचं नाही, एकदम मीडियम मळून घ्यायचं. तर आता इथं बघा पीठ छान मळून घेऊन झालेलं आहे. तर आता ह्या ह्याला मी अर्ध्या तासासाठी झाकून ठेवते. तोपर्यंत आम्ही ह्यामध्ये घालायचं सारण तयार करून घेऊया. तर एका पातेल्यामध्ये ह्याला घालून घ्यायचं आणि ह्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. कणिक बराच वेळ मळून ठेवल्यानंतर त्याच्यावरती असं वारसांडलेली लेअर बनते, त्यामुळं मी इथं छान ह्याला तेल लावून घेते. तर आता इथं बघा मी पराठ्याचं सारण बनवण्यासाठी बटाटो उकडून घेतलेला आहे. तर आता ह्या बटाटूचं वरचं साल आम्ही काढून घेऊया. तर आता इथं साल काढून घेतलेलं बटाटू आम्ही किसणीवरती छान बारीक खिसून घेऊया. तुम्ही हातानं त्याला बारीक करू शकता असा आणि खिसू पण शकता असा. खिसलेलं बेटर असते, कारण बा हातानं जर बारीक केलं तर त्याची बारीक बारीक हेंटं होतात आणि ते पराठे करताना पराठे मोडू पण शकतात. म्हणून मी किसणीवरती छान बारीक करून घ्यायचं. आता बारीक करून घेतलेला आहे आणि ह्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेली मिरची टाकून घ्यायची, थोडंसं हळद घालून घ्यायचं. त्याच्यानंतर धने पावडर घालून घ्यायची. पराठा आम्हाला किती तिखट पाहिजे या हिशोबानं थोडीशी चटणी घालून घ्यायची. त्याच्यानंतर बघा इथं गरम मसाला घालून घ्यायचा थोडा, थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, कमीच घालून घ्यायचं कारण आम्ही कणिक मळताना थोडं घातलं होतं. जर तुमच्याकडं आमचूर नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता असा. तर आता मी इथं लिंबू पिळून घेतले आणि ह्यामध्ये मी अद्रक घालाय नाही,
तर तुम्ही ह्यामध्ये अद्रकसुद्धा बारीक करून घाला. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं.
आता जे जे ह्यामध्ये घातलंय कांदा, मिरची, मसाला आहे ते छान मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर बघा इथं मिक्स करून झालेलं आहे, ह्याचं सारण तयार करून झालेलं आहे. तर आता ह्याला पंधरा मिनिटासाठी थोडंसं झाकून ठेवूया जेणेकरून हे भिजेल. तर आता इथं बघा मी मगाशी मळून घेतलेलं कणिक परत एकदा मळून घेते छान. आता पीठ मळून घेतल्यानंतर थोडंसं हाताला पीठ लावून घ्यायचं आणि आता कणिक घ्यायचं हातामध्ये आणि त्याला छान असं वाटी करून घ्यायची, त्याची छान पसरून घ्यायचं कणिक हातावरतीच. इथं बघा असं बोटाने फिरवून फिरवून छान पातळ करून घ्यायचं, कडनं पातळ करून घ्यायचं आणि मधी जाडसं ठेवा, कारण म आम्ही पुरण घातल्यानंतर मधी पातळ होऊन पराठा फाटू नये म्हणून. तर आता ह्यामध्ये ते सारण आहे ते घालून घ्यायचं छान असं चमच्याने घालून घ्यायचं, कारण आमचा हात राड होणार नाहीत. तर असं चमच्यानेच दाबून दाबून फिरून ते क खालचं जे कणिक आहे ते वरती आणायला बघायचं. जर तुम्ही चमच्यानेच असं दाबला की तुमचा हात राड होणार नाहीत. तर आता इथं बघा वरती आल्यानंतर थोडं थोडं दाबून हाताने ते कणिक वरती घ्यायचं आणि ते वाटीत झाकून घ्यायची अशी. जर तुमचं वरती कणिक जास्त उरत असेल तर काढून घ्या, जर नाही राहत नसेल तर तिथंच निमटून छान ह्याचा गोळा करून घ्या. असा गोळा करून घ्यायचा. आता गोळा बनवून झालेला आहे तर त्याच्यामध्ये पीठ घालून पीठ लावून त्याला छान पळपूटवरती घेऊन त्याला कडनं दाबून घ्यायचं, मधी दाबायचं नाही, कडनं दाबून घ्यायचं, ज्याच्यामुळे सारण सगळीकडे पसरेल. तर लाटताना सुद्धा कडकडनं लाटा, मधीच लाटू नका. जर तुम्ही मधीच लाटला ना तर काय होतं की पराठा फाटतो, असं पराठ्याला चिरा पडतात. तर आता असं छान कडकडनं लाटून घ्यायचं आणि एकाच साईडला लाटू नका, असं परतून परतून लाटून घ्या. त्यामुळं काय होतं की जे पराठ्यामधलं सारण असते ते एकाच साईडला जाते, त्यामुळे दोन्ही साईडनं लाटून घ्या. आणि जर तुमचा तवा तापलेला जर तुम्हाला कळत नसेल तर ही ट्रिक वापरा. बारीक असं गोळा घ्यायचा, त्याची छान बारकी चपाती करायची आणि तव्यामध्ये ठेवून द्यायचं. थोड्या वेळानंतर ते परतून बघायची भाजले का नाही. तर अशा रीतीने तुम्ही तवा भाजलाय तापलाय का नाही बघू शकता असा. तर आता इथं मी पलटून बघते, तर आता बघा छान भाजलेला आहे. त्याला काढून घेऊया ह्याला, म्हणजे आमचा तवा भाजलेला आहे. त्यावरती आम्ही पराठा टाकून घेऊया आता. त्याआधी तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यावरती पराठा टाकून घ्यायचा. गॅस हाय फ्लेमवर ठेवून घेऊन पराठा भाजून घ्यायचा, त्यामुळे पराठा छान भाजला जाईल.
तर तुम्ही आता बघू शकत असाल ह्याच्यावरती बबल दिसत आहेत. तर आता पराठा खालून भाजलेला आहे. तर आता याला उलटून घ्यायचं. बघा किती छान भाजून झालेला आहे. परत आणि एकदा ह्याला उलटून घ्यायचं. याला थोडंसं तेल लावून घेऊया. मी तेल थोडंसं लावून घेते, तुम्हाला हवे असेल तेवढं तेल लावून घ्या. तेल लावून गेल्यावर परत आणि उलटायचं. ह्या बाजूला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता दोन्ही बाजूनं खरपूस पराठा भाजून झालेला आहे. तर याला आणि थोडं भाजून घ्यायचं दोन्ही बाजूंनी. आता पराठा भाजून रेडी झालेला आहे. त्याला काढून घेऊया. दह्यासोबत हा पराठा खूप छान लागतो. तुम्हा तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि छान वाटला की मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी thank you.